श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र. ठाणे आणि पालघर जिल्ह्यात दहीकाला आणि गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. दिव्यामध्ये अनधिकृत इमारतींवर महापालिकेची कारवाई. आदिवासी मंत्रालयाकडून पालघर जिल्ह्यात आदी कर्मयोगी अभियानास सुरुवात. पालघर जिल्ह्यात 21 सप्टेंबरपासून खासदार क्रीडा महोत्सवाचं आयोजन. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे प्रतिनिधी जितेंद्र कालेकर आणि नीतू चौरे.
पंढरी अशी ओळख निर्माण झालेल्या ठाणे शहर आणि जिल्ह्यात यंदा दही काल्याचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. मुंबई आणि ठाण्यातील 1000हून अधिक गोविंदा पथकांनी ठाण्यात दहीहंडी फोडण्यासाठी हजेरी लावली. लाखोंची बक्षिसे असलेल्या संस्कृती प्रतिष्ठान टेंभी नाका येथील आनंद दिघे यांचा दहीकाला उत्सव, संकल्प प्रतिष्ठान आणि स्वामी प्रतिष्ठान अशा अनेक ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सिने अभिनेत्यांनी हजेरी लावली. जोगेश्वरीच्या कोकणनगर गोविंदा पथकानं 10 थरांची सलामी देत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संस्कृती प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी उत्सवात विश्वविक्रम रचला. या पथकानं 25 लाखांचं बक्षीसही पटकावलं. याच विश्वविक्रमाची बरोबरी मुंबईच्या जय जवान पथकानंही केली. संपूर्ण जिल्ह्यात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. लाडक्या बाप्पाची मनोभावे पूजा केल्यानंतर अनंत चतुर्दशीसह 1.5, 5 आणि 7 दिवसांच्या बाप्पांना भावपूर्ण निरोप देण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठाणे पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. ठाणे जिल्ह्यात सार्वजनिक आणि खाजगी 1.5 लाखाहून अधिक गणरायांची प्रतिष्ठापना केली होती. ठाणे महापालिका क्षेत्रात सुमारे 13 टन निर्माल्य भाविकांनी दान केलं. मूर्ती स्वीकार केंद्रासह फिरत्या विसर्जन व्यवस्थेचाही भाविकांनी लाभ घेतल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली. दिव्यातील 5 अनधिकृत इमारतींवर ठाणे महापालिका प्रशासनानं कारवाई केली. या इमारती रिक्त करून त्या पूर्णपणे जमीनदोस्त केल्या आहेत. उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार सद्गुरुनगर आणि दिवा शीळ रोड भागातील 5 इमारतींचा या कारवाईमध्ये समावेश आहे. शिक्षक दिनाच्या औचित्यानं ठाणे जिल्हा परिषदेच्या वतीनं आयोजित जिल्हा आदर्श शिक्षक गुणगौरव पुरस्कार वितरण सोहळा ठाण्यातील बीजे हायस्कूल सभागृहात पार पडला. यावेळी अंबरनाथच्या वर्षा भानुशाली, भिवंडीतील पुष्पावती भोईर, कल्याणचे राजाराम वेखंडे, मुरबाडचे अविनाश सुरोशे आणि राजाराम गायकर यांच्यासह शहापूरचे नवनीत फरडे या शिक्षकांना जिल्हास्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. आकाशवाणी ठाणे जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली आदिवासी व्यवहार मंत्रालयाकडून आदी कर्मयोगी या राष्ट्रीय अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. त्या अनुषंगानं आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी पालघर जिल्ह्यातल्या 654 गावांमध्ये आदी कर्मयोगी अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानाची अंमलबजावणी 3 महत्त्वाच्या गटांद्वारे होणार असून यामध्ये आदी कर्मयोगी म्हणजेच शासकीय अधिकारी, आदी सहयोगी म्हणजे शिक्षक, डॉक्टर, व्यावसायिक मार्गदर्शक, आदी साथी म्हणजे स्वयंसेवक, महिला बचत गट सदस्य, आदिवासी नेते, सेवाभावी संस्था, आशा कार्यकर्ता यांचा समावेश असणार आहे. पालघरमध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी आणि धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष पालघर यांच्याकडून श्री गणेशा आरोग्याचा हे अभियान सुरू करण्यात आलं आहे. या अभियानांतर्गत जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी अनेक आरोग्य शिबिरं आयोजित करण्यात येत आहेत. या शिबिरांचं आयोजन जिल्ह्यातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रे, ग्रामीण रुग्णालय, उप जिल्हा रुग्णालय, वसई विरार शहर महानगरपालिका रुग्णालय तसंच विविध खासगी रुग्णालय यांच्या सहकार्याने करण्यात येत आहे. श्री गणेशा आरोग्याचा अभियानाद्वारे नागरिकांना मोफत तपासणी, निदान, सल्ला आणि उपचार यासारख्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी तसंच पारंपरिक खेळांना पुढे आणण्यासाठी पालघर जिल्ह्यात 21 सप्टेंबर पासून खासदार क्रीडा महोत्सवाला सुरुवात होणार आहे. 21 सप्टेंबर ते 25 डिसेंबर या कालावधीत हा महोत्सव संपन्न होणार आहे. सांसद क्रीडा महोत्सव 2025 मध्ये भाग घेण्यासाठी संपूर्ण देशासह पालघर जिल्ह्यात नोंदणी प्रक्रिया सुरू झाली आहे. यासाठी www.sansadkhelmahotsav.in या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करता येणार आहे. या क्रीडा महोत्सवात वैयक्तिक आणि सांघिक खेळांचा समावेश असून यात kabaddi, kho kho, volleyball, football, athletics, कुस्ती, बॅडमिंटन, मॅरेथॉन, टेबल टेनिस, मल्लखांब, योगासन, पारंपरिक आदिवासी खेळ यासारख्या क्रीडा प्रकारांचा समावेश आहे. 21 सप्टेंबर नंतर खेळांचं वेळापत्रक जाहीर केलं जाणार आहे. तालुका आणि जिल्हा पातळीवर हे खेळ खेळले जातील. आकाशवाणी मुंबई जिल्हा वार्तापत्रासाठी पालघरहून नीता चौरे.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.